पैठणच्या जायकवाडी धरणात पाण्याची पातळी वाढल्यामुळे आज नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करून विसर्ग सुरू करण्यात आला. नाथसागर जलाशय येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सध्या धरणात 90.13% पाणीसाठा आहे. धरणाची सध्याची पाणी पातळी 1520.18 फूट आहे. धरणाचा एकूण जलसाठा 2694.776 दलघमी असून 1956.67 जलघमी जिवंत साठा आहे. धरणाच्या विसर्ग नियमावलीनुसार सध्या 18 दरवाजे अर्धा फूट उघडून 9432 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. सद्यस्थिती धरणात 16,230 क्युसेस इतकी पाण्याची आवक आहे. धरणातून होत असलेल्या पाणी विसर्गामुळे नदीच्या काठावरील गावांमध्ये नागरिकांनी, शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. कार्यक्रमास आमदार रमेश बोरनारे, विलास भुमरे, हिकमतदादा उढाण, विठ्ठलराव लंघे, विजयसिंग पंडित, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, जलसंपदा विभागाचे कार्यकारी संचालक संतोष चिरमनवार, अधीक्षक अभियंता प्रशांत संत, मुख्य अभियंता सुनंदा जगताप, मुख्य अभियंता अरुण नाईक, मुख्य अभियंता राजीव मुंदडा, अधीक्षक अभियंता समाधान सब्बिनवाड, शाखा अभियंता मंगेश शेलार, तहसीलदार ज्योती पवार, मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे आदी उपस्थित होते.